नमस्कार, मी अस्सल कोकणकर संदीप पावसकर. पण मी आता जास्त मनोरंजन नाही करणार आहे, कारण सांगते मी आता भावूक झालेलो आहे. कारण महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर बरेच रसिक प्रेक्षक आहेत, माझ्यावर प्रेम करणारे आहेत, उदंड प्रेम करतात आणि फोन बिन करतात, सगळा बोलणं चालणं असता. पण आज असं एक माणूस आलो आहे माझ्या आयुष्यात की खरोखरच माझ खऱ्या अर्थानं जगल्यासारखा वाटत आहे. कारण प्रथमेश, नाव कसं प्रथमेश?
हा काका. प्रथमेश पडवळ.
प्रथमेश पडवळ, म्हणजे हो मुंबईचो आहे. आणि सांगायची अशी गोष्ट आहे की काय देवाच्या मनात काय असतं माहिती नाही, त्यास एक टक्कं सुद्धा दिसत नाही आहे. आणि खरोखरच माझ्या तोंडात काही शब्द फुटत नाही, खरोखर मी भावूक झालेलो आहे. आणि असं माझ्यावर प्रेम करणारी माणसं असतात ना, तेव्हा काहीतरी आपण या काहीतरी पुण्य केल्यासारखं वाटतं माझं आता. कारण अशी प्रेमळ माणसं जवळ आली ना की माझं आता खैच बरं वाटलेलं आहे खरोखरच. कारण मी तुका म्हणजे तू आलंस आहे ना, खरोखर मला भरभरून बरा वाटलेला आहे. कारण आज माझं खरा अर्थानं जगल्यासारखं वाटलं इतक्या दिवसात. कारण असे भरपूर लोक येतात, पण ते प्रेम करणं व्हिडिओ घेण्यासाठी येतात. पण आज असं माणूस आलो आहे ना की काय विचारू नका, म्हणजे मी जास्तच बोलते कारण माझ्या शब्दच नाही दुसरे आहेत. तर ठीक आहे, मी तुझ्या इकडे स्वागत करते माझ्या गावात. हां, आणि आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा, ही देवाकडे प्रार्थना करते.
फार छान वाटलं काका तुमच्याशी भेटून.
होय ना?
हा, आणि तुमचे रील्स तर मी बघतो इन्स्टावर, खूप भारी असतात.
वा, वा, वा. होय ना? वा, वा.
हा, त्याच्यामुळेच मी आलो तुम्हाला भेटायला.
ओके ओके, चालेल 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 चालेल. चला, तुला बोटीने फिरतो आता, फिरवतो.
हो.
हा? चालेल चालेल. बरं मला सांग, तुला काय दिसत नाही बरोबर ना?
हा.
मग तू माझे एवढे बघतोस कशा काय आणि त्याचा आनंद कसा काय घेतोस तू?
आता जर बोलायचं झालं तर ब्लाइंड लोकांसाठी ना मोबाईलमध्ये स्क्रीन रीडर सॉफ्टवेअर असतात.
हा.
म्हणजे मोबाईल असू देत किंवा कम्प्युटर असू देत, आपल्या मोबाईलमध्ये एक सेटिंग असते, त्याच्यात एक ॲक्सेसिबिलिटी म्हणून एक फीचर असतो, प्रत्येक अँड्रॉइड फोनला असतो, इव्हन आयफोनला पण असतो. आणि त्या ॲक्सेसिबिलिटीमध्ये तुम्ही गेलात ना की तिथे एक टॉकबॅक नावाचा फीचर आहे, ते तुम्ही ऑन केलं ना की तुमचा फोन पूर्णपणे बोलायला लागतो. आणि त्याच्यावर तुम्ही काही करा, म्हणजे होम स्क्रीनवर तुमचं जे काही ॲप्स आहेत किंवा काय आहेत सगळं बोलतो. पूर्ण इंटरनेटपासून पूर्ण तुमचं सोशल मीडिया असू देत, सगळ्याला सपोर्ट करतो. म्हणजे जे व्हॉट्सअप असो, फेसबुक असो किंवा इंस्टाग्राम असो.
बरोबर.
आता काकांनी जसं मला विचारलं ना, तू म्हणजे रील्स कसं बघतोस मग आमच्या, तर मला ते जे टॉकबॅक म्हणून जे फीचर आहे ना ते पूर्ण नाव वाचून दाखवतं. आता मी समजा स्वाईप करतोय रील्स इंस्टाग्रामवर, आता तुमचं नाव आहे अस्सल कोकणकर संदीप पावसकर, तर ते मला वाचून दाखवतं. म्हणजे ते जरी मराठीत असेल, इंग्लिशमध्ये असेल किंवा अजून कुठल्या लँग्वेजमध्ये असेल तर ते वाचून दाखवतं मला ते सॉफ्टवेअर.
हा, बरोबर बरोबर. बघितलं लोकांना, बघितलं. आणि आपण म्हणतो आपल्यास काय नाही दिलं, आणि देवान बघा ह्या माणसाक म्हणजे असं ठेवलं असलं तरी त्यांना किती उपभोग घेत आहे बघा. म्हणजे तो किती माणूस कष्टाळू आहे बघा मना आणि बुद्धीन. आणि आपला सगळा हातपाय धड आहे, सगळा धड आहे, तरी आपण काय करायचं ना मागत नाही. म्हणजे किती दुर्दैव आहे आपला आहे बघा, बघितलं ना. आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे ह्याच प्रेम म्हणतात. म्हणजे काही दिसत नाही तरी त्यांना इंटरनेटच्या माध्यमातून, म्हणजे ह्या आधुनिक युगात काय चाललंय, प्रगती चालली आहे ना, ती खरोखर चांगली चांगली आहे. वाईट आहेच पण तेवढी चांगली पण आहे, लक्षात घ्या. तेव्हा त्या माणसाचं मार्गदर्शन घ्या की ह्यो माणूस कसं जगताय बघा, तसं तुम्ही जगू शिका, कारण ह्या खरा जगणं आहे.
हां.